जिल्हा परिषदच्या निवडणुकीची रणधुमाळीचा आजचा शेवटचा दिवस म्हणजे मतदानाचा दिवस. आज आपण आहोत आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघातील आंबोली राघवेश्वर येथे. या ठिकाणी शिवसेनेच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ सुप्रिया दिनेश गावडे या ठिकाणी उपस्थित आहेत. जाणून घेऊया एकंदरीत त्यांच्या मतदारसंघाची आढावा आणि एकंदरीत मतदारसंघात त्यांना कसा प्रतिसाद मिळाला आहे, किती टक्के मतदान झालंय, कोणी कशा प्रकारे मतदानाचा हक्क बजावला ते.
नमस्कार. आज एकच दिवस असा नाही आहे की म्हणजे आढावा घेतलाय मी. गेली पंधरा दिवस बघतोय मी मतदारसंघात प्रचारासाठी फिरत आहे. तेव्हापासूनच गे पहिल्या दिवसापासूनच मला असं समजलं की गुलाल आमचाच आहे, एकशे एक टक्का विजय हा शिवसेनेचाच आहे. ज्यावेळी मी मतदारसंघात उतरले प्रचारासाठी त्यावेळी मला लो जनता माझी मायबाप असं म्हणत होती की तुम्ही का आम्हाला सांगताय की तुम्ही शिवसेनेला मतदान करा म्हणून, अहो आम्ही ठरवलेलं आहे की आमचं मतदान तुम्हालाच आहे. त्यावेळी मी असं विचारलं की तुम्ही मला ओळखता का, तर हो तुम्ही दिनेशजींच्या मिसेस आहात हे आम्हाला माहिती आहे, आम्ही तुम्हाला बघितलेलं आहे, तुम्ही कार्यक्रमाला नेहमी कार्यक्रम तुम्ही अटेंड करता आणि दिनेशजींचं गेली अनेक वर्ष समाजकार्य बघून आम्ही लोकांनी ठरवलेलं आहे की मतदान हे शिवसेनेलाच घालायचं. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद हा मला आज एक दिवसासाठी नाही तर मी गेली पंधरा दिवस बघतोय की लोकांचा प्रतिसाद मला खूप आहे. पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत. आत्ता दहा मिनिटापूर्वी मी गेळे या गावात गेले होते केंद्रामध्ये, त्यावेळी येता येता वाटेत मला टू व्हीलरवरून एक व्यक्ती भेटली, त्यांनी माझ्या गाडीला हात केला की मॅडम तुम्ही थांबा. मी नमस्कार केला त्यांना, तेव्हा ते बोलले की मॅडम तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला काळजी करायची काहीही गरज नाही आहे. मी त्यांना सांगायच्या अगोदरच त्यांनी मला असं सांगितलं, गुलाल उडवायची तयारी तुम्ही ठेवा. मी म्हटलं काय झालं, तर ते बोलले दिनेशजींचं कार्य इतकं चांगलं आहे, इतकं चांगलं आहे की तुम्ही आम्हाला सांगायचंच नाही की मत घाला म्हणून, एवढं ते हक्कानं मला सांगू शकतात. ते म्हणले गेली दोन वर्षापूर्वी माझ्या मुलीला त्यांनी स्कॉलरशिप म्हणून दोन हजार रुपयाचं पाकिट दिलं. न आम्ही कोणतीही अपेक्षा न ठेवता दिनेशजी इतकं न मागता न सांगता स्वतःहून समाजकार्य इतकं सुंदर करतात की तुम्ही आमच्याकडे मत मागूच नका. ही जनतेकडनं मिळालेला मला कौल आहे. देवाकडनं तर मला कौल मिळालेलाच आहे, पण जनतेकडनं जनतेकडूनही मला खूप म्हणजे म- मनापासून लोक बोलतात की तुम्ही आम्हाला सांगू नका, तुम्ही का आलाय आम्हाला मतदान घालायला सांगायला, तुम्ही सांगू नका, तुम्ही निश्चिंत राहा, विजय तुमचाच आहे.
निश्चितच ताई, आपण या ठिकाणी समाजकार्यात शंभर टक्के होता, पण राजकारणात आपला तसा काही सक्रिय सहभाग नव्हता. अचानक आपल्याला या ठिकाणी आरक्षण, महिला आरक्षण पडल्यामुळे राजकारणात एंट्री घ्यावी लागली. आपले पती दिनेश गावडे गेली दहा वर्ष या मतदारसंघात काम करतायत. सांस्कृतिक शैक्षणिक असू दे, प्रत्येक क्षेत्रात ते विविध प्रकारे आपल्या होईल ती असं हस्ते पडहस्ते मदत करत असतात. या ठिकाणी आपण फिरत असताना ते आपल्या महिलांकडनं आपल्याला जाणवलं शंभर टक्के आपल्याला ते जाणवलं आणि अनेक महिलांनी तुम्हाला ते सांगितलंही. अशा परिस्थितीत आज चौकुळ गावच्या, तुम्ही कोल्हापूरच्या, मूळ कोल्हापूरच्या आणि चौकुळ गावच्या तुम्ही सूनबाई, बरोबर?
हं.
तर या ठिकाणी कोल्हापूर आणि कोकण आणि घाटमाथ्याचा परिसर हे दोन वेगवेगळी समीकरण समीकरणं आहेत. तरी तुम्हाला या ठिकाणच्या लोकांनी सगळ्यांनी स्वीकारलं आपली सूनबाई म्हणून, आपली लेक म्हणून. तुम्हाला चौकुळ गावात कसा प्रतिसाद लोकांचा लाभतोय?
चौकुळ गावातही मला खूप प्रतिसाद आहे. ज्यावेळी मी प्रचाराला जात होते त्यावेळी ती असं मला मिठीत घेत होती की तू आमचीच आहेस आणि तू आणि कार्यकर्त्यांचाही इतका प्रतिसाद आहे की मला असे मला एक भाऊ आहे, पण मी म्हणतो ह्या मतदारसंघातली जी तरुण पिढी आहे ती सगळेच मला भावापेक्षा कमी नाही आहेत. कारण त्यांनी इतकं मला अ, म्हणजे प्रचाराच्या वेळेला पण इतकं मला त्यांनी आपुलकीची भावना दिली आहे. ज्यावेळी माझं प्रचार करताना असं डोंगर भागात जाताना माझं चप्पल तुटलं, तर माझ्या चप्पल तुटलेला नंबर बघून त्यांनी मला न सांगता माझ्या कार्यकर्त्यांनी मला चप्पल आणून दिलं. ह्याच्यापेक्षा आणि काय मोठं हे असणार आहे. ते जर आपण घरातल्यांना सांगितलं तर घरातले म्हणतील नाही उद्या आणूया. पण कार्यकर्त्यांनी सुद्धा मला इतकं सांभाळून घेतलं की मी मला शब्द अपुरे आहेत.
निश्चितच ताई, हे अपूर्व प्रेम तुम्हाला कार्यकर्त्यांकडनं मिळतंय. आपला हा परिसर सोडला म्हणजे चौकुळ, आंबोली आणि गेळ सोडलं तर खालचा पट्टाही तुमच्या मतदारसंघात येतो. त्यामध्ये केसरी असू दे, देवसू असू दे, पारपोली असू दे, सातोली सातोळी बावळाड असू दे, त्याचप्रमाणे फणसवडे असू फणसवडे असू दे किंवा विलवडे, असनिये, दाभिल, कोणशी असू दे, या गावात आणि भालावल पण आपल्या गावामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये येते. या खालच्या चारही पंचक्रोशीत आपल्याला कशा प्रकारे प्रतिसाद आहे?
प्रतिसाद खूप आहे. कारण हे जे मला जे त्यांनी स्वीकारलंय ह्याला जास्त दिनेशजीं दिनेशजीं दिनेशजींवर असलेलं प्रेम आणि दिनेशजींनी मिळवलेली माणसं, आपुलकीची नाती ही त्यांच्या प्रेमातून मला दिसत आहेत. आणि खूप प्रतिसाद ती ज्यावेळी मी अ, जात होते अ, प्रचाराला त्यावेळी खूप अ, उन्हाचं हे होतं, त्यावेळी ते म्हणायचे मॅडम तुमची तब्येत जपा, तुम्ही तब्येत तुमची सांभाळा, तुम्ही उमेदवार आहात. म्हणजे इतकं प्रेम कोण करतं? आपण म्हणतो आपले नातेवाईकच करतात, पण असं नाही आहे. हा सगळा मतदारसंघ इतका हे आहे की मला माझ तुम्हाला स- म्हणजे मला सांगायला वाईट वाटतं की माझे आई वडील ह्या जगात नाही आहेत, पण आई वडिलांची कमतरता ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मा- मा- आंबोली जिल्हा परिषदमध्ये मला खरंच ती उणीव भरून निघल्यासारखी खरंच वाटते. आणि इतकं सुंदर प्रेम आणि इतकी माया आणि इतकी आपुलकी ही कोकणातच मिळते. म्हणूनच कोकणाला दुसरं नाव आहे स्वर्ग.
निश्चितच ताई, आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघात सुप्रिया गावडे यांना वाढता पाठिंबा आणि पंतप्रधानांनी दिलेला कौल निश्चितच आपण गुलाल उधळू अशा प्रकारचा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन नाना धोंडसह मुख्य संपादक सीताराम गावडे, कोकण लाईव्हसाठी राघवेश्वर, आंबोली.